कोणती मुलगी नाही इच्छित की तिचा होणारा नवरा तिला सन्मान देईल, प्रेम देईल आणि वेळही. पण विहानकडे तर अजिबात वेळ नव्हता. सगळे याच विषयावर बोलत होते. मीराजी संजनाच्या चेहऱ्याकडे पाहत होत्या. त्यांना तिच्या मनाची अवस्था समजत होती. त्यांनी हळूच इशारा केला. अनुज उठून संजनाजवळ गेला. वहिनी, तुम्ही काळजी करू नका. तुमचा दीर आहे तुमच्या मनातलं हलकं करण्यासाठी. मला माहीत आहे तुमच्या होणाऱ्या नवऱ्याला खूप काम आहे, पण मी मात्र अगदी मोकळा आहे. तू मला वहिनी का म्हणतोयस? संजनाने त्याला थांबवलं. तू माझा दीर नाहीस, माझा भाऊ आहेस. संजना आणि अनुज दोघंही बाजूला बसले होते. बाकी सगळे आपापल्या गप्पांमध्ये रमले होते. एक गोष्ट सांगू का तुम्हाला? अनुज म्हणाला. विहान दादाकडे खूप काम आहे हे तुम्हाला माहीतच आहे. त्यांना इच्छाशक्ती असूनही ते काम सोडू शकत नाहीत. त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. काही हरकत नाही. मी कधी म्हणाले की त्यांनी काम सोडावं? एवढा मोठा बिझनेस त्यांनी उभा केलाय तर ते सांभाळायलाच लागेल. माझं शिक्षण पूर्ण झालं की मी बिझनेस जॉईन करेन आणि हळूहळू आजोबाची जबाबदारी वाटून घेईन. मग ते तुमच्यासाठी मोकळे होतील. संजनाने त्याच्या डोक्यावर हलकं टोकवलं. होय, आधी तू तुझं शिक्षण पूर्ण कर, मग बिझनेसचा विचार कर. आणि अनुजा कधी येणार आहे? संजनाने विहानच्या धाकट्या बहिणीबद्दल विचारलं. ती दोन्ही भावांपेक्षा लहान होती आणि हॉस्टेलमध्ये राहत होती. ती तुमच्या लग्नाच्या वेळीच येऊ शकेल. तिचं शिक्षण सुरू आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात परीक्षा संपतील, तेव्हाच येईल. प्रत्यक्षात विहानची धाकटी बहीण अनुजा आणि निलेशची धाकटी बहीण दोघीही हॉस्टेलमध्ये राहत होत्या. त्या दोघी संजनाच्या खूप जवळच्या मैत्रिणी होत्या. रात्री शेखावत कुटुंब आपल्या घरी परतलं. संजना आपल्या खोलीत गेली. तिच्या आजी तिच्या खोलीत आल्या. आजी, तुम्ही मला बोलावलं असतं, मी आले असते. संजनाने त्यांना पाहतच म्हणाले. बाळ, मला तुझ्याशी बोलायचं होतं. तू मन छोटं करू नकोस. आजी तिला समजावत म्हणाल्या. कशाबद्दल? संजनाने विचारलं. मला माहिती आहे, विहान उशिरा आला आणि लगेच निघून गेला. त्यावर तू काही बोलली नाहीस. संजनाने हसत उत्तर दिलं. आजी, आता काम तर करायलाच लागेल ना? तुम्हीच म्हणता ना, माणूस काम नाही करणार तर कोण करणार? तुझ्याशी बोलल्यावर मन हलकं होतं बाळा. मी फक्त तुझी काळजी घेत होते, आजी म्हणाल्या. त्या दोघी आजीनात खूप वेळ गप्पा मारत बसल्या. बरं, आपण मोहालीला कधी जाणार? संजनाने विचारलं. तुझं लग्न ठरलंय आता, मोहालीला कशाला जायचं? अरे, आपलं घर तिथेच आहे ना, आणि लग्नाच्या खरेदीसाठी जावं लागेल. हो, तुझ्या लग्नासाठी लेहंगा घ्यायचा आहे. पण मी असं म्हणते, माझ्याकडचे लग्नात घालायचे दागदागिने तुला हवेत का? ते जे मी माझ्या लग्नात घातले होते ते तर सगळं तुझंच आहे. तुझ्या आईचे आणि माझे दागिने तुला देईन. तू हवं ते कर. ठीक आहे, संजनाने हसून उत्तर दिलं. आज आजी तुम्ही माझ्या खोलीत झोपून जा. हो का? पण तुझ्या आजोबांना माझ्याशिवाय झोप लागणार नाही. संजना आजीला चिडवत म्हणाली आणि गळ्यात पडली. त्याचवेळी हॉटेलच्या खोलीत विहान मायासोबत होता. तू मला इथे का बोलावलंस? सकाळीच तर भेटली होतीस. कारण तुला माहिती आहे, मी ऐकलं आहे तुझ्या लग्नाची तारीख ठरली आहे.
मी आधीच सांगितलं आहे, मी लग्न करणार नाही. तू काळजी करू नकोस. काहीही करून लग्न कॅन्सल होईल. आता मी माझा प्लॅन बदललाय. तू लग्न कर. त्याच्या बदल्यात तुला काय हवंय? विहानने तिच्याकडे पाहत विचारलं. मायाच्या हातात दारूचा ग्लास होता. तिने एक घोट घेतला आणि विहानच्या अगदी जवळ बसली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, माझी मागणी मी तुला लग्नाच्या दिवशी सांगेन. माया, तू मला असा त्रास का देतेस? असं आहे ना तर माझा नंबर ब्लॉक करून टाक, मग मी तुला त्रास देणार नाही. असं म्हणत तिने पूर्ण ग्लास संपवला आणि टेबलवर ठेवला. तू इतका हँडसम आहेस की कोणतीही मुलगी तुझ्यावर फिदा होईल. त्या दिवशी साखरपुड्याला तुझ्यामुळेच उशीर झाला आणि मी लवकर निघून गेलो. आजही संजना काय विचार करत असेल माझ्याबद्दल? तू का तिची एवढी काळजी करतोयस? मायाने विचारलं. हे काही सांगायचं असतं का? तिच्याशी लग्न करतोय म्हणजे आवडतेच ना? माया मोठ्याने हसली. असं काय आहे तिच्यात? मी असं काही केलं असतं तर इतक्यातच तमाशा झाला असता. पण तिने अजूनही काहीही विचारलं नाही. खूप कौतुक आहे तिचं. ठीक आहे, आता आपण तिची कसोटी पाहूया. काय करणार आहेस? विहानने विचारलं. लग्नाच्या दिवशी तुला सांगेन ही गोष्ट. लवकरच तुमच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहते. विहान उठून उभा राहिला. ठीक आहे, मी निघतो. माया त्याचा हात पकडते. कुठे चाललास? खूप उशीर झाला आहे, मी घरी जातोय. माया सोफ्यावरून उठली आणि विहानच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, आज रात्री इथेच थांब ना माझ्यासोबत. विहानने अलगद तिचे हात बाजूला केले. मला खूप उशीर झाला आहे असं म्हणत तो खोलीबाहेर निघून गेला. माया उठली आणि स्वतःसाठी अजून एक ड्रिंक बनवली. तुझी होणारी बायको किती साधी आहे हे तर लग्नाच्या दिवशी कळेल. पाहतेच आहे, जर ती स्वतःच लग्नाच्या दिवशी सोडून गेली नाही तर माझं नाव माया नाही. मी जे ठरवते तेच करते. माया बसून पीत होती तेव्हाच तिला कोणाचा तरी फोन आला. समोरून काही बोलले गेले. त्यावर माया म्हणाली, जर ती झोपली नसेल तर असं करा, तिच्या दुधात थोडं काहीतरी मिसळा, ती झोपून जाईल. असं म्हणून माया हसली आणि फोन ठेवून दिला. त्या रात्री विहान घरी परत आला. घरात सगळे झोपले होते, पण तो मात्र अस्वस्थ होता. आता नवीनच समस्या उभी राहिली होती. माया लग्नाच्या दिवशी काय करणार होती? कुठली नवीन अट ठेवणार होती? आता तर तिने संजनालाही लक्ष बनवायला सुरुवात केली होती. विहान कोणासोबत ही गोष्ट शेअर करू शकत नव्हता. त्याने कपडे बदलले आणि झोपायचा प्रयत्न केला. संजनाच्या खोलीत संजनाची आजी तिच्या खोलीत आली होती. आजी, तुम्ही मला बोलवायचं ना? संजनाने हसत म्हटलं. बेटा, मी तुझ्याशी काही बोलायचं होतं. आजी म्हणाल्या, कशाबद्दल? मला माहिती आहे की विहान उशिरा आला आणि लगेच गेला. तुला वाईट वाटलं ना? संजना हसली. आजी, काम तर करावंच लागेल ना. पुरुषांनी काम केलं नाही तर कोण करणार? तुझ्याशी बोलून मन हलकं होतं माझं. माझ्या मुली, मला फक्त तुझी काळजी आहे. आजी नाती ही दोघं खूप वेळ गप्पा मारत राहिले. दुसऱ्या दिवशी शेखावत कुटुंबियांच्या घरात लग्नाच्या खरेदीबाबत चर्चा सुरू होती. संजनाने सांगितलं की तिला आपल्या आईचा लग्नाचा लेहंगा आणि आजीचे दागदागिने घालायचे आहेत. पण काकू रीमा म्हणाल्या, मला वाटतं हा चुकीचा निर्णय आहे. तो लेहंगा किती जुना आहे, दागिने पण किती जुन्या डिझाईनचे आहेत. विहान इतका मोठा बिझनेसमॅन आहे, तू असे कपडे घातलेस तर त्याची बेइज्जती होईल. संजनाने तिच्याकडे पाहिलं. रीमा पुढे म्हणाली, बघ, वाईट मानू नकोस, पण विहानसारख्या मोठ्या माणसाने तुझ्यासारख्या साध्या मुलीशी लग्न करायचं ठरवलं हीच मोठी गोष्ट आहे. रीना तिच्या बोलण्याला अनुमोदन देत म्हणाली, मला तर वाटलं होतं विहान लव्ह मॅरेज करेल. त्याच्या किती मॉडेल मैत्रिणी आहेत. तो बिझनेस सांभाळणाऱ्या स्टायलिश महिलांना भेटतो. त्यांच्या तुलनेत तू खूप साधी आहेस. सौंदर्य आहे तुझ्यात, पण तुझं राहणीमान फार साधा आहे. संजनाचा चेहरा उतरला. रीमा म्हणाली, तुला माहिती आहे का विहानने तुझ्याशी लग्न करण्याचं का ठरवलं? संजनाने तिच्याकडे पाहिलं. कारण त्याला अशी बायको हवी आहे जी त्याला प्रश्न विचारणार नाही. त्याचं मन असेल तेव्हा घरी येईल आणि त्याला वाटेल तसं करेल. त्याच्या अनेक मुलींचे अफेअर्स असतील आणि त्याच्या मते तू घरी राहशील, तो मात्र आपलं आयुष्य एन्जॉय करेल. तुम्ही कशा प्रकारच्या गोष्टी करताय? हे ऐकताच आजी तिथे आल्या आणि त्या तिघींना फटकारलं. बेटा, तुझं मन खराब करू नकोस. हो, काल तो उशिरा आला आणि साखरपुड्याच्या दिवशीही, पण त्याचं खूप काम आहे. मीराजीही तिथे आल्या. संजना थोडा वेळ बसली आणि मग उठून निघून गेली. तिच्या मनात रीमाच्या शब्दांचे प्रतिध्वनी उमटत होते. काय खरंच विहानने मला याच कारणासाठी निवडलं आहे? त्याच कारणांनी तिचं मन सुन्न झालं. तेव्हाच एक नोकराणी तिला बोलवायला आली. दीदी, सगळे तुम्हाला बोलवत आहेत. सगळे लग्नाच्या शॉपिंगसाठी बाहेर जाणार होते. रीमा पुन्हा म्हणाली, संजना विचार कर, नंतर म्हणू नकोस की दुसरी कोणीतरी तुझ्याहून सुंदर दिसते. मी ठरवून टाकलं आहे, मी माझ्या आईचा लेहंगा आणि आजीचे दागिनेच घालणार आहे लग्नाच्या दिवशी, संजनाने ठाम स्वरात सांगितलं. ती आधीच सगळ्यांच्या बोलण्याने मनाने थकून गेली होती. तिला आता लग्नाच्या लेहंग्याची किंवा दागिन्यांची काहीही पर्वा नव्हती. तेवढ्यात अचानक बाहेरून विहान आत आला. तो ऑफिसला गेला होता, पण कदाचित कोणत्या तरी कामामुळे परत आला होता. त्याला पाहून नीताने त्याला हाक मारली. विहान बेटा, जरा माझं बोलणं ऐक. बोला काकू, काही काम होतं का? विहानने विचारले. तुझी होणारी बायको तिच्या आईचा लेहंगा आणि आजीचे दागिने घालणार आहे म्हणते, म्हणून तुला विचारावं म्हणून तुला सांगितलं. तुझ्या लग्नाला इतके मोठे लोक येणार आहेत, कुठे तुझी बेइज्जती होऊ नये, नीता म्हणाली. हे ऐकून विहानने संजनाकडे पाहिले. तीही शांतपणे तिकडेच बसली होती आणि त्याच्याकडे बघत होती. संजनाने पांढऱ्या रंगाचा अनारकली घातला होता आणि त्यावर लाल रंगाचा दुपट्टा घेतला होता. तिने कोणताही मेकअप केला नव्हता, पण तिचे मोकळे केस आणि तिचा साधेपणाच तिला आणखीनच सुंदर भासत होता. तर तू आईचा लेहंगा घालायचा ठरवलं आहेस? विहानने विचारले. हो, संजनाने संकोचाने उत्तर दिले. माझ्या मते एकदा तू एखाद्या डिझायनरचा सल्ला घेतलास तर बरं होईल. तो लेहंगा खूप जुना आहे, त्याला एक नवीन लुक देता येईल. जर तू इच्छित असशील तर. माझी फ्रेंड रुबीना एक नामांकित डिझायनर आहे, मी तिच्याशी बोलू शकतो. हो, तेच योग्य ठरेल, संजना म्हणाली. ठीक आहे, मी तुला तिचा नंबर पाठवतो, तू तिला कॉल करून बोलू शकतेस. नीता आणि रीमा दोघींना वाटलं होतं की विहान संजनाला त्या जुन्या लेहंग्याबद्दल समजावून सांगेल, पण तो उलट आनंदाने तयार झाला. विहानने लगेच फोन लावला. हॅलो रुबीना, कशी आहेस? विहानने विचारले. अरे वा, इतक्या दिवसांनी आठवण कशी आली? किती दिवस झाले आपली भेटच नाही. समोरून रुबीना खन्नाचा आवाज आला. ती बॉलिवूडमधली एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती. अगं, माझ्या होणाऱ्या पत्नीला तिच्या लग्नाच्या ड्रेससाठी तुझा सल्ला हवा होता.
विहानने जसेच माझी होणारी पत्नी असे म्हटले, संजनाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. म्हणजे ती ट्रॅडिशनल ज्वेलरी आणि लेहंगा घालणार आहे. तिच्या आजी आणि आईच्या आठवणी आहेत त्या गोष्टींशी जोडलेल्या, त्यामुळे त्या लुकला थोडं मॉडर्न टच द्यायचा आहे. विहानने तिला समजावले. तो बोलताना मधूनच संजनाकडे पाहत होता. अरे वा, छानच केलंस मला कॉल करून. मी सध्या माझ्या स्टोअरवर आहे, तुम्ही संध्याकाळी चार वाजता इथे या, रुबीनाने सांगितले. ठीक आहे, मी तुला संजनाचा नंबर पाठवतो, असे म्हणून विहानने फोन ठेवला. रुबीना सध्या दिल्लीमध्ये आहे. संध्याकाळी चार वाजता तिने तुला बोलावलं आहे. तू तुझे ज्वेलरी आणि लेहंगा घेऊन जा. ठीक आहे, संजनाने मान हलवली. आणि हो, तुला जर तिथे दुसरा लेहंगा आवडला तर तू तोही फायनल करू शकतेस, विहान तिला म्हणाला. माझाही लग्नाचा लेहंगा तिथूनच घ्यायचा आहे, रीमाने लगेच सांगितलं. ठीक आहे, मग तुम्ही सगळ्या तिथे चला, असं म्हणत विहान बाहेर निघून गेला. नीता आणि रीमा आश्चर्यचकित झाल्या होत्या. अरे, तुम्ही तर म्हणत होतात की विहानला संजनामध्ये अजिबात रस नाही. तेव्हा विहानची आजी हसत म्हणाली, माझा नातू सगळा व्यवस्थित जाणून आहे. त्याला त्याच्या बायकोला काय हवं आहे हे चांगलं कळतं. संजना बेटा जाऊ दे, आधी लग्न होऊ दे, नंतर बघ, तो तुझी परवानगी घेतल्याशिवाय श्वासही घेणार नाही. आजी हसत म्हणाले. तुझे आजोबाही असेच होते, अगदी लग्नाआधी विहानसारखेच रागीट. जेव्हा माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली तेव्हा माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, तो माणूस फार कामात असतो, कायम व्यापारी व्यवहारात गुंतलेला असतो, तू कुठे त्याच्याशी लग्न करत आहेस? पण लग्न झाल्यावर मला कळालं की तुझ्या आजोबांनी मला किती प्रेम दिलं आणि जर त्यांनी इतकं काम केलं नसतं तर एवढा मोठा व्यवसायाचं साम्राज्य कसं उभं राहिलं असतं? बाहेरचे निर्णय त्यांनी घेतले, पण घरातले सर्व निर्णय मी घेतले. मुलांच्या लग्नाच्या बाबतीतही माझाच निर्णय अंतिम होता. सुना कोण असतील हेही मीच ठरवलं, समजलीस का? असं म्हणत आजीने संजनाला जवळ घेतलं. हे ऐकून रीमा आणि नीता एकमेकींकडे पाहू लागल्या. संजना सगळ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत होती, पण तिच्या मनात मात्र उलटेच विचार सुरू होते. विहानने तिच्या लेहंग्याची आणि कपड्यांची जशी काळजी घेतली तसंच त्याने तिला माझी होणारी पत्नी म्हणून हाक मारली. यामुळे तिला जाणवत होतं की तो खरंच तिचा आहे. पण मग तो कधीकधी तिला दुर्लक्ष का करतो? तिच्या मनातले प्रश्न तसेच राहिले आणि ती फक्त सगळ्यांसमोर हसत राहिली. तेव्हाच मीरा तिच्या बाजूला येऊन बसली. आणि हो आंटी, तुम्ही डॉक्टरकडे कधी जाणार? संजनाने विचारले. मी तुझी आंटी नाही, तुझी आई आहे, मीरा हसत म्हणाली. हो म्हणजे मम्मा, तुम्ही डॉक्टरकडे कधी जाणार? संजनाने लगेच दुरुस्ती केली. डॉक्टरांनी सांगितलं आहे की माझं शरीर अजून ऑपरेशनसाठी तयार नाही. त्यांनी काही औषधं दिली आहेत आणि सगळे टेस्ट नॉर्मल आले तर मग ऑपरेशन करतील, मीरा सांगू लागली. पण डॉक्टरांनी तुला विश्रांती घ्यायला सांगितलं आहे, मग तू स्वयंपाकघरात काय करते आहेस? आजींनी रागाने विचारलं. अगं मम्मा, तुम्ही माझ्यासोबत बाजारात चलता का? संजना विचारू लागली. बिलकुल नाही, याआधीच आजी बोलून गेल्या. तिला डॉक्टरांनी जास्त फिरू नको सांगितलं आहे, नाहीतर तिचं ऑपरेशन कसं करणार? तुला माहीत आहे ना तिची हृदयाची समस्या किती वाढली आहे, आजींनी समजावलं. ठीक आहे बेटा, मी नाही जाणार, मीरा म्हणाली. तेव्हाच एक गोडशा आवाज आला. मग मी जाईन तिच्यासोबत. सगळ्यांनी मागे पाहिलं तर तिथे अदिती उभी होती. संजना आनंदाने तिच्या गळ्यात पडली. बरोबर नीना देखील आली होती. तीन मैत्रिणी प्रेमाने एकमेकींना मिठी मारू लागल्या.
अगं तुम्ही दोघी अचानक इकडे कशा काय? संजना आनंदाने विचारू लागली. मला विहान भाऊने बोलावलं आहे. हे ऐकून संजनाने पुढे काही विचारलं नाही. चांगलं झालं, आता संजना आणि तुम्ही दोघी मिळून संपूर्ण खरेदी करू शकता, मीरा म्हणाली. मी पण आहे इथे, फक्त दोघी नाही, आपण तिघी मिळून खरेदी करू, नीना हसत म्हणाली. बघा, सगळं सामान आपल्याला हवं तसं घ्यायचं आहे. मी कोणाच्याही पसंतीनुसार काही घेणार नाही, रीना ठामपणे म्हणाली. मी तुझ्याबद्दल नाही बोलत, मी संजनाच्या खरेदीबद्दल बोलत होते. मला माहीत आहे तुला फक्त तुझीच पसंती आवडते, नीनाने तिला प्रत्युत्तर दिलं. रीनाने ज्या पद्धतीने बोलली ते नीता आणि रीमाला अजिबात आवडलं नाही, पण तरीही त्या दोघी शांत राहिल्या. मग आपण लंच झाल्यावर बाजारात जाऊया, अदिती म्हणाली. नाही, आम्ही तर आत्ताच निघणार आहोत, रीनाने उत्तर दिलं. अखेर नीता आणि रीमा रीनासोबत बाजारात गेल्या, तर संजना, अदिती आणि नीना तिच्या खोलीत निघाल्या. चला आपण माझ्या खोलीत जाऊया, अदिती म्हणाली. तुम्ही दोघी जा, मी कपडे बदलून येते, असं म्हणून नीना आपल्या खोलीत गेली, तर संजना अदितीसोबत तिच्या खोलीत गेली. विहानची लहान बहीण अदिती आणि निलेशची लहान बहीण नीना या दोघी संजनाच्या खास मैत्रिणी होत्या. त्यांच्या तिघींच्या मैत्रीमध्ये अगदी खूप प्रेम होतं. त्या दोघी हॉस्टेलमध्ये शिकत होत्या म्हणून वेळेवर पोहोचू शकल्या नव्हत्या. पण दुसरीकडे नीता, रीमा आणि रीना या तिघी मात्र आधीच रुबीना खन्नाच्या शोरूमवर पोहोचल्या होत्या. रीनाला डिझायनर लेहंगा हवा होता आणि तिला कुठल्याही प्रकारे संजनापेक्षा कमी दिसायचं नव्हतं. रुबीना खन्ना त्यावेळी आपल्या ऑफिसमध्ये होती म्हणून ती स्टोअरमध्ये कुठेच दिसत नव्हती. स्टोअरमध्ये प्रवेश करताच रीनाने तिथल्या सेल्स गर्लला विचारलं, रुबीना खन्ना कुठे आहे? आम्हाला तिच्याशी भेटायचं आहे. आम्हाला वेडिंग कलेक्शन बघायचं आहे. त्या ऑफिसमध्ये आहेत. त्यांच्याकडे गेस्ट आले आहेत, तोपर्यंत तुम्ही कपडे निवडा. त्यांनी मला डिस्टर्ब न करण्यास सांगितलं आहे. त्या तिघी कपडे बघू लागल्या. रीनाला एक लेहंगा खूप आवडला. तिने तो बाहेर काढून ट्राय करायचं ठरवलं. तो सुंदर गुलाबी रंगाचा डिझायनर लेहंगा होता. त्याची किंमत किती आहे? तिने सेल्स गर्लला विचारलं. मॅडम, प्रत्येक पीसवर टॅग आहे. रीना टॅग तपासू लागली. त्याची किंमत वीस लाख होती. मी हा लेहंगा ट्राय करून पाहते. ती ट्रायल रूममध्ये गेली. तो लेहंगा तिच्यावर अगदी सुंदर दिसत होता. इतक्यात ती तीन मैत्रिणी संजना, अदिती आणि नीना स्टोअरमध्ये पोहोचल्या. त्या दार उघडून आत आल्या, एकमेकींशी गप्पा मारत हसत खेळत. त्यांना पाहताच सेल्स गर्ल त्यांच्या दिशेने आली. मॅम, तुम्ही इकडे? नीनाने विचारले. मी इथे रीनासोबत आले आहे. मलाही लेहंगा घ्यायचा आहे. रीना बोलण्याआधीच नीता म्हणाली. ठीक आहे, आपण आधी रुबीना खन्नाशी भेटूया, आधीच उशीर झालाय, अदिती म्हणाली. त्याचा काही उपयोग नाही, ती ऑफिसमध्ये आहे आणि तिच्याकडे गेस्ट आले आहेत, रीना म्हणाली. खरं तर ती तुमचीच वाट पाहते. तेव्हाच सेल्स गर्ल संजनाकडे वळली आणि म्हणाली, तुम्ही मिसेस विहान शेखावत आहात ना? मॅडमने सांगितलं होतं की मिसेस शेखावत आल्या की त्यांना आत पाठवा. हे ऐकून नीना आणि अदितीने संजनाकडे मिश्किल नजरेने पाहिलं. हो, बरोबर ओळखलं, हीच आहे मिसेस विहान शेखावत, अदिती हसून म्हणाली. हे ऐकताच संजनाने तिला मोठ्या डोळ्यांनी पाहिले, जणू गप्प बस असा इशारा देत. तुमच्याच प्रतीक्षेत होतो आम्ही. संजना, अदिती आणि नीना आत जायला निघाल्या. असं कसं? तुम्ही म्हणालात की तिचे गेस्ट आले आहेत, रीमाने सेल्स गर्लला विचारले.
हो, मिस्टर शेखावत आले आहेत, त्यांचीच वाट पाहत होते. त्याचवेळी सेल्सगर्लने संजनाच्या हातातील बॅग घेतली, तिच्या लेहंगा आणि ज्वेलरीची बॅग. ती तिघी आत जाताच रीना वैतागली. मला समजत नाही, नीना माझी नणंद आहे की तिची? बाळा, ती तिची मैत्रीण आहे ना, म्हणून तिच्यासोबत आहे, नीताने समजावलं. बघ, विहान तर पोहोचलाय, पण निलेश अजून नाही आला. रीना चिडली. तिने निलेशला फोन लावला. मी तुझी नीता खन्नाच्या स्टोअरवर वाट पाहते, लवकर ये. माझ्या भावाने मला कामाने पाठवलंय, निलेशने उत्तर दिलं. मी सोडून येऊ शकत नाही. जेव्हा भाऊ येतील तेव्हाच मी येईल. निलेशने येण्यास नकार दिला होता. निलेशला कामावर ठेवून स्वतः कुठे बसलाय हे रीनाला अजिबात पटले नाही. ऑफिसमध्ये प्रवेश करण्याच्या आधी संजना आणि अदितीला विचारले, तुझा भाऊ तर इथे आहे, तर काय झालं? तुझ्यासाठीच तर आला आहे. नीना हसून म्हणाली. आदितीनेही तिला हसून पाहिले. नाही, मला रुबीना खन्नाशी एकटीने बोलायचं आहे. आता त्यांच्यासमोर काय बोलू? संजनाने म्हणाली. त्या तिघी आत गेल्या. संजनाला पाहताच विहान म्हणाला, मी पूर्ण एक तासापासून तुझी वाट पाहतोय. वेळ पाहिलास का? तुम्ही तिघं कुठं होत्या? आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो, त्यामुळे उशीर झाला. संजनाच्या बोलण्याच्या आधीच अदितीने सांगितले. ठीक आहे, तुमचा ड्रेस दाखवा. सेल्सगर्लने एक लाल रंगाचा पंजाबी पारंपरिक लेहंगा बाहेर काढला. त्याच्यासोबत ज्वेलरीचा बॉक्सही उघडला. ही ज्वेलरी खूप सुंदर आहे, रुबीना खन्नाने दागिने पाहून म्हटले. हा लेहंगा अप्रतिम आहे. अशा प्रकारचा सिल्क तर हल्ली मिळतही नाही आणि त्यावरचं काम आजही असंच टवटवीत वाटतंय. एकदा तुम्ही हा घालून दाखवू शकता का? रुबीना खन्नाने विचारले. संजनाने तो घालायला घेतला आणि काही वेळाने बाहेर आली. तिने ओढणी डोक्यावर घेतली होती. विहानचे डोळे तिच्यावरच स्थिरावले. तो तिच्याकडे नजरेने घट्ट पाहत होता, विशेषतः तिच्या ओठांवरील छोट्या तिळाकडे. भाऊ, कुठे नजर नको लागायला माझ्या वहिनीला, अदिती हसून म्हणाली. नीना आणि नीती मोठ्याने हसू लागल्या. त्यांच्या हसण्याने विहान भानावर आला. तुमची वहिनी आहे, पण माझ्यासाठी काहीतरी आहे ना, विहान हसत म्हणाला. सगळे मोठ्याने हसू लागले. संजनाला थोडं लाजल्यासारखं वाटू लागलं. विहानच्या समोर असं कधी होईल तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. तो तिला अजूनही एकटक पाहत होता. संजनाच्या हेजल डोळ्यात काळ्या काजळाचा गडद साज होता. तीक्ष्ण नाकावर एक सुंदर हिऱ्याची नथ चमकत होती. विहानच्या नजरा तिच्या ओठांवर स्थिरावल्या होत्या. यात काय बदल करायचा आहे? मला तर हा अगदी परफेक्ट वाटतो, विहान म्हणाला. थोडे बदल करावे लागतील. ते झाल्यावर हा लेहंगा अजून सुंदर वाटेल, रुबीना खन्नाने सांगितले. संजनाही त्यांच्यासोबत बसली. एकतर लेहंग्याच्या आत कॅनकॅन लावायची आहे, कारण पूर्वी असं नसायचं. हो, आणि चोली थोडी सैल आहे, ती घट्ट करावी लागेल, संजनाने सांगितले. तुला ब्लाऊज हवा का की लांब चोलीच हवी? रुबीना खन्नाने विचारले. नाही, मला असाच हवा आहे. मी हे असेच घालणार आहे, संजनाने उत्तर दिले. ठीक आहे, मग ओढणीच्या लेसही बदलावी लागेल आणि चोलीची फिटिंग सुधारावी लागेल. काही दिवसात मी पूर्ण तयार करून देईन. आणि दागिन्यांबाबत बोलायचं झालं तर तेही अतिशय सुंदर आहेत. एकदा लेहंगा पूर्ण तयार झाला की दागिने घालून पहा. जर काही हवं असेल तर अजून काही पीसेस ॲड करू शकतो. माझ्या मते दागिने आत्ताच घालून पाहायला हवे, विहान म्हणाला. अजिबात नाही, रुबीना खन्ना म्हणाली. आता तुम्ही फक्त लग्नाच्या दिवशीच तिला पाहणार आहात. अजिबात तुम्हाला आधी पूर्ण तिचा साज पाहायला मिळणार नाही.
का? विहानने विचारले. मी बघते तुमचे हाल. जर आत्ताच तयार झालेली संजना पाहिली तर लग्नापर्यंत कशी वाट पाहाल? विचार करा, तुम्हाला झोपही लागणार नाही, रुबीनाने संजनाकडे पाहत हसून म्हटले. तिच्या बोलण्यावर विहान हसला. संजनाने एकदा त्याच्याकडे पाहिले. तो अजूनही तिला पाहत होता. तिला हे सगळं फार लाजीरवाणं वाटू लागलं. आता पृथ्वी दुभंगावी आणि ती त्यात सामावून जावी असं तिला वाटत होतं. तिच्या गालांवर लाली चढली होती. बिलकुल बरोबर बोलला तुम्ही. आता भाऊ नाही येणार. ड्रेस तयार झाला की मीच येईन तिच्यासोबत आणि भाऊने हट्ट केला तर मी फोटो दाखवीन, अदिती म्हणाली. फोटोची काहीही गरज नाही. भाऊ आता थेट लग्नाच्या दिवशीच वहिनीला पाहतील, नीना म्हणाली. त्या दोघीही विहान आणि संजनाला छेडत होत्या. आणि हो, आमच्याकडे अजून एक वधू आहे, नीता म्हणाली आणि रीनाकडे बघितले. तिच्यासाठीही ड्रेस निवडायचा आहे. हो, तुम्हाला जे काही हवंय ते मला सांगा, रुबीना खन्ना म्हणाली. आणि बघ, संजनासाठी आणखी काही शॉपिंग करायची असेल तर करून टाक, विहान आदितीला म्हणाला. कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला जी काही चॉईस हवी असेल ती फक्त रुबीनाला सांगून टाका, ती तयार करून देईन. आम्हालाही आमचे ड्रेस घ्यायचे आहेत, अदिती म्हणाली. तुमचे न विकले गेलेले ड्रेसेस यांना देऊन टाका, विहानने रुबीनाला मिश्किलपणे सांगितले. अदिती आणि नीना दोघेही त्याच्याकडे रागाने पाहू लागल्या. मी तर फक्त गंमत करत होतो. माझ्या या दोन्ही बहिणींसाठी सर्वात सुंदर ड्रेस हवा, विहान हसून म्हणाला. मी तुम्हाला एक गोष्ट विचारू इच्छिते, रुबीना खन्नाने विहानकडे पाहून विचारले. तुमच्या मिसेसला जे ड्रेस आवडतील त्याबद्दल. मी शेखावत कलेक्शन या नावाने तो कलेक्शन लॉन्च करायचा विचार करत आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, विहान म्हणाला. तर संजनाजी माझ्यासाठी मॉडेलिंग करतील का? रुबीना संजनाकडे पाहत म्हणाली. बिलकुल नाही, संजना काही म्हणण्याआधीच विहान म्हणाला. ती अशी कोणतीही मॉडेलिंग करणार नाही, विहानने स्पष्टपणे सांगितले. ठीक आहे, मग असं करा, जेव्हा मी हे ड्रेस लॉन्च करेन तेव्हा तरी तुम्ही माझ्या फॅशन शोला याल ना? रुबीना म्हणाली. नक्कीच येऊ, पण संजनाची एकही फोटो बाहेर येता कामा नये. इतक्यात विहानचा फोन वाजू लागला. स्क्रीनवर माया हे नाव फ्लॅश होत होतं. त्याने फोन उचलला आणि म्हणाला, ठीक आहे, मी येतो. मला फार महत्त्वाचं काम आहे, मी निघतो. विहान तिथून निघून गेला. त्याच्या जाताच संजनाने अदितीकडे चिडक्या नजरेने पाहिले. खूप मोठी नाटकं करत होतीस ना तू? आता बघतेस मी तुला. अगं संजना, हे फार चुकीचं आहे, अदिती म्हणाली. तिला पाहून रुबीना हसू लागली. सिरियसली? मला वाटलं होतं की तू शांत असशील, पण तुला पाहून खूप छान वाटलं, रुबीना म्हणाली. भाऊसमोर संजना गप्प असते, नाहीतर तुम्ही पाहिलंच नाही तिला अजून, अदिती हसत म्हणाली. तुम्ही खरंच खूप गोड आहात. विहानजी तुम्हाला खूप सुखात ठेवतील. ते खूप प्रेम करतात तुमच्यावर. तुमचा प्रेम विवाह आहे ना? बिलकुल नाही, अरेंज मॅरेज, संजना म्हणाली. पण विहानजी तर म्हणत होते की ते प्रेमविवाह करत आहेत, रुबीना म्हणाली. रीमा या सगळ्या गोष्टींनी अस्वस्थ झाली होती. बरं, नंतर गप्पा होतील. आधी माझ्या मुलीसाठी एक सुंदर ड्रेस दाखवा. हो, आता माझ्या दुसऱ्या वहिनीसाठीही छानसा ड्रेस शोधा, नीना रीमाकडे पाहत म्हणाली. म्हणजे तुमच्या घरात दोन लग्न आहेत? रुबीना विचारू लागली. हो, माझे दोन भाऊ आहेत आणि दोघांचेही लग्न आहे आणि ह्या दोन्ही माझ्या बहिणीसारखे आहेत, नीना म्हणाली. म्हणजे तुम्ही संजनाची बहीण आहात? रुबीना रीमाकडे पाहत म्हणाली. नीता, रीमा आणि रीना तिथेच थांबल्या, पण अदिती, संजना आणि नीना बाहेर निघाल्या. तू थांबली असतीस तरी चाललं असतं, वहिनीची ड्रेस निवडायची आहे ना?
नीता नीनाला म्हणाली, नाही गं, काही गरज नाही. रीना तिला हवी तशी ड्रेसच स्वतः निवडेल. मला वाटतं तिला जाऊ द्या. नीना थांब ना, तिची आई म्हणाली. नाही गं, काही फायदा नाही. शेवटी तिला तिच्या आवडीचाच ड्रेस घ्यायचा आहे. मी थांबून काय करू? आणि तसंही आम्हाला खूप भूक लागली आहे. चला जेवायला जाऊ. त्या तिघी एका जवळच्या हॉटेलात गेल्या. काय खायचं? तिघी विचार करत होत्या. डिनरच करूया आता, संजना म्हणाली. त्यांनी जेवण ऑर्डर केलं. अदिती आणि नीना संजनाला चिडवत होत्या. खरं खरं सांग, आता काही लपवू शकत नाहीस तू. बरीच लपलेली होतीस. कधी सांगणार होतीस? मी काय लपवलंय? संजनाला त्यांचा उद्देश कळत नव्हता. तुझ्या आणि भाऊच्या लव्ह मॅरेजचं काय प्रकरण आहे? खरं सांग, आता काही बहाणे चालणार नाहीत. मी पण विचार करत होते, भाऊ लग्नाच्या नावानेही तयार नव्हते आणि आता एवढ्या उत्साहाने खरेदी करतायत. हा बदल कसा झाला? अदिती म्हणाली. बिलकुल बरोबर, नीना म्हणाली. जो भाऊ आधी लग्नाच्या गोष्टी टाळायचा त्यांनी अचानक संजनाशीच लग्न करायचं ठरवलं. कसं घडलं हे सगळं? या गोष्टी सोड, आधी सांग प्रपोज कुणी केलं? अदिती उत्सुकतेने विचारू लागली. भाऊनेच केलं असणार, नीना म्हणाली. तुम्ही दोघींनी हे कधी ठरवलं? आम्हाला काहीच कसं समजलं नाही. आम्ही दोघी तर तुझ्या अगदी जवळच्या मैत्रिणी होतो आणि आता तू आमची वहिनीही होणार. मग आम्हाला काहीच का सांगितलं नाहीस? अदिती आणि नीना न थांबता बोलत होत्या आणि संजना फक्त डोक्यावर हात ठेवून त्यांचं ऐकत होती. प्लीज, असं काही नाही. तुम्हीच सांगा, असं होऊ शकतं का? संजनाने स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. आता आम्हाला काही लपवून उपयोग नाही. आम्ही दोघी तुझ्या बहिणीसारखे आहोत. आता सांग, विहान रोमॅन्टिक कसा दिसतो? अदिती संजनाला चिडवत होती. तुमच्याकडे दोघांचे फोटो असतील ना? प्लीज आम्हाला दाखव ना, नीना म्हणाली. माझ्याकडे कोणतेही फोटो नाहीत आमच्या दोघांचे. संजनाने त्या दोघींपासून सुटायचा प्रयत्न केला, कारण विहानचा आजचा वागण्याचा तिला अजूनही अर्थ लागत नव्हता. त्याने हे असं कसं म्हटलं की तो लव्ह मॅरेज करतोय हे तिला समजत नव्हतं. अदिती आणि नीना तिला छेडत होत्या. अचानक तिला विहानबद्दल एक वेगळीच भावना यायला लागली. कदाचित त्याला ती आवडते असं तिला वाटू लागलं. आतापर्यंत त्यांचं उशिरा येणं त्याची काही मजबुरी असेल असंच तिला वाटत होतं. ठीक आहे, तुम्ही दोघी इथे बसा, मी वॉशरूमला जाऊन येते. ती त्यांच्या छेडछाडीपासून सुटण्यासाठी उठली. ती वॉशरूमच्या दिशेने वळली. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. ती खुश होती. तिच्या चेहऱ्यावर त्याचा स्पष्ट परिणाम दिसत होता. ती वळून वॉशरूमकडे जात होती तेव्हा समोर तिने जे पाहिलं ते बघून ती थबकली. विहान तिथे एका मुलीसोबत बसला होता. ती मुलगी दुसरी कोणी नव्हे तर अरुण काकांचे सेक्रेटरी माया होती. त्यांना एकत्र पाहून संजना अचंबित झाली. मायाने संजनाकडे पाहिलं आणि हलकंसं स्मित केलं. ती ज्या चमच्याने खात होती त्याच चमच्यात तिने थोडं खाणं घेतलं आणि थेट विहानच्या तोंडात घालायला लागली. विहानने ते अगदी सहज खाल्लं. त्यांचं वागणं पाहून असं स्पष्ट होत होतं की त्यांचं नातं जुनं आहे. मग माया उठली आणि विहानच्या मागे जाऊन तिने त्याच्या गळ्यात हात टाकले. हे तू काय करत आहेस? बघ आपण कुठे आहोत, विहान म्हणाला. तर काय फरक पडतो? मायाने संजनाकडे पाहत उत्तर दिलं. अजूनही विहानला समजत नव्हतं की संजना तिथेच उभी आहे. तू इथे येऊन बस माया.
विहान म्हणाला. ठीक आहे, जसं तुला हवंय तसं करीन. मायाने एक कटाक्ष संजनाकडे टाकला आणि पुन्हा विहानकडे पाहू लागली. संजना थोडा वेळ स्तब्ध उभी राहिली. तिच्या मनात असंख्य विचार येऊ लागले. विहान आणि माया एवढे जवळचे होते का? ते फक्त आपला भ्रम होता? मायाच्या त्या सहज वागण्याने आणि विहानच्या शांत प्रतिसादाने तिच्या मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. ती अजूनही त्यांच्याकडे पाहत होती, पण आता तिच्या डोळ्यात निराशेची छटा होती. तू इथे येऊन बस माया. विहानचा आवाज ऐकताच तिच्या छातीत हलकासा वेदनेचा झटका गेला. मायाने पुन्हा एकदा संजनाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि आव्हान होतं, जणू काही ती काहीतरी जाणीवपूर्वक दाखवायचा प्रयत्न करत होती. ठीक आहे, जसं तुला हवंय तसं करीन. मायाने थोड्याशा हसत उत्तर दिलं आणि ती पुन्हा विहानकडे झुकली. संजना अजून काही सेकंद तिथेच उभी राहिली. तिच्या नकळत तिची मूठ घट्ट झाली होती. तिला काय वाटत होतं याचा तिला अजूनच गोंधळ होत होता. नजर वळवून ती शांतपणे वॉशरूमकडे वळली, पण तिच्या मनात अनेक प्रश्न उमटत होते. हे खरंच होतं का? विहानचं तिच्याबद्दल काय मत होतं? आणि तिनेच काहीतरी चुकीचं समजून घेतलं का? पुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशा कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. धन्यवाद.